नमस्ते, मी अभिजित पवार, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आज गवसणी सरांच्या इथं बागेमध्ये आलेलो आहे. तर त्यांना आपण बळीराजा वायपर टाईप योद्धा ब्लोअर दिलेला आहे. त्यांनी आपल्या ब्लोअरची निवड केली, त्याच्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी अभिनंदन व्यक्त करतो. तर आज मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ह्या ब्लोअरबद्दलची सर्व माहिती सविस्तर सांगतो की हा जो आपण ब्लोअर तयार केलेला आहे, तर मित्रांनो ह्या ब्लोअरमध्ये जो डिफरंट टाईपमध्ये की जिथं आजपर्यंत मार्केटला कुठल्याही प्रकारे कोणत्याही कंपनीने हा मॉडेल तयार केला नाही, तसं आपण मॉडेल एकदम सुंदर तयार केलेलं आहे. ह्याच्यात काय केलेलं आहे, तर आपण सर्वप्रथम ह्या वायपर पद्धतीच्या ब्लोअरबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. ह्यात काय केलेलं आहे, तर असे वायपर टाईपमध्ये चालणारे 3 आणि इकडे 3 असे 6 नोझल बसवलेले आहेत. तर ते काय करतात, आपल्याला वायपर टाईपमध्ये असे चालतात, ते आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. हे काय करतं आपल्याला की डाळिंबाची बाग आहे, आंब्याची बाग आहे की इतर चिकूची बाग आहे, तर ह्या बागेमध्ये आपल्याला फवारणी करण्याकरता उपयोग येते. आता समजा आपल्या ट्रॅक्टर पिकामध्ये जात नाही, तिथं आपल्याला फवारणी करायची, तर त्या केसमध्ये आपण काय करायचं, टाक्यावर आपला ट्रॅक्टर असा बाहेर उभा करायचा आणि त्याच्यामध्ये जे पाईप टाकून फवारणी करण्याकरता आपण याला ऑटो रिवाइल्डिंग स्टँड दिलेलं आहे. हे पाईप आपल्याला रिवाइल्डिंग करत असताना ह्याच्यातून हा पाईप बाहेर काढायचा. हा काढलेला पाईप जो आहे तो आता 300 मीटर ह्यामध्ये आपण पाईप जोडलेला आहे, तर आपण हा 300च्या ऐवजी 600 फूट 1000 फुटापर्यंत आपण ह्याला पाईप जोडू शकतो आणि ते पाईपच्याद्वारे आपण फवारणी करू शकतो. असा हा बळीराजाचा वायपर टाईपमध्ये योद्धा ब्लोअर आहे. याच्यात आपण 1000 लिटर टाकी आता आपण साहेबांना दिलेली, त्यात ऑप्शन खूप आहेत. आपल्याला 300 लिटर मिळतं, 200 लिटर मिळतं, 600 लिटर मिळतं. जशी आपली रिक्वायरमेंट असेल त्या रिक्वायरमेंटच्या पद्धतीने आपण ह्याला टाकी देऊ शकतो. ह्याला 50 LPMच्या जागेवरती आपण 80 LPMचा पंप वापरला आहे, जेणेकरून आपल्याला जर आपण 6च्या ऐवजी 5 आणखी 4 नोजल वाढवले, 10 नोजल केले किंवा आज नोजलची संख्या वाढवली तर आपल्याला प्रेशर चांगल्या पद्धतीने ह्याच्यामध्ये मिळतो. याच्या पुढे आपण वाईल्ड अँगल जॉईंट केला आहे. तो वाईल्ड अँगल जॉईंट जो आहे तो 90 डिग्री टर्नमध्ये, समजा आपल्याला जागा कमी आहे तर त्या कमी जागेमध्ये फिरण्याकरता आपल्याला हा वाईल्ड अँगल जॉईंट उपयोगाला येतो. याच्यामध्ये टाकीमध्ये आपण मिक्सिंग करण्याकरता मिक्सर दिलेला आहे, तो ब्रासमध्ये आहे. ब्रासमध्ये असल्यामुळे त्याची आपल्याला एफिशियन्सी पण चांगल्या पद्धतीने मिळते. हा 6 VT दिलेला आहे. हे 6 VT आपल्याला प्रेशर कमी जास्त करण्याकरता आपल्याला उपयोगाला येतो. असा हा सर्वोत्कृष्ट डिझाईनमध्ये तयार केलेला बळीराजाचा वायपर योद्धा ब्लोअर आहे. हा ब्लोअर जो आहे तो आपल्याला बारामती स्थित कंपनी आहे बळीराजा ब्लोअर, तिथं आपल्याला मिळतो. तर आता आपले जे सन्माननीय ग्राहक आहेत गवसणी साहेब, यांचा आपण ह्या ब्लोअरच्या बाबतीमध्ये त्यांनी आज जो खरेदी केलेला ब्लोअर आहे याच्याबद्दल त्यांचं मनोगत आपण घेऊया. सर, बळीराजा ब्लोअरबद्दल आपण काय सांगू शकता? सर्वप्रथम आपला थोडा परिचय करून द्यावा सर.
राम राम. मी दत्तात्रय गवसाने, विभागीय कृषी सहसंचालक, पुणे. माझी स्वतःची शेती आहे बार्शी तालुक्यामध्ये आणि मी डाळिंब आणि आंब्याची लागवड केली आहे शेतामध्ये. तर मला ब्लोअर, मी सध्या पाठीवरच्या पंपाने फवारणी करत होतो गाड्यांच्या माध्यमातून, परंतु एवढ्या क्षेत्रासाठी मला ब्लोअरची आवश्यकता होती आणि मी बऱ्याचशा त्या शोधात होतो आणि अनेक ब्लोअरचा अभ्यास केल्यानंतर मला लक्षात आलं की हा ब्लोअर मला उपयुक्त आहे. विशेषतः 2-3 याच्यामध्ये गोष्टी आहेत की 1000 लिटरमध्ये हा ब्लोअर आहे, म्हणजे वारंवार आपल्याला पाणी भरायची गरज पडणार नाही. दुसरं की याच्यामध्ये STP आहे. साधे साधे सिंपल पद्धतीचं आहे, फार कॉम्प्लिकेशन्स यामध्ये नाहीत. आणि हा जो त्याचा नोझल आहे त्याला तो वायपर टाईप खालीवरी असा फिरत राहतो, त्याच्यामुळे त्याची फवारणी चांगल्या पद्धतीने बसते, खालच्या बाजूला सुद्धा फवारणी बसते. दुसरं त्याला एक्स्ट्रा पाईप दिलेला आहे, साधारणतः 100 मीटर 300 फूट 325 फूटचा हा जो पाईप दिलेला आहे त्याचा फायदा असा आहे की आपण ज्यावेळेस जास्त पाऊस होतो, ट्रॅक्टर आपण बागेमध्ये घालू शकत नाही, त्यावेळेस आपण हा पाईप लांबीपर्यंत नेऊन आपण त्याची फवारणी करू शकतो. किंवा आपल्याला जर इनडेप्थ फवारणी करायची असेल, फार व्यवस्थित फवारणी करायची असेल तर आणखीन आपण त्याचा वापर करू शकतो. तर मला जी रिक्वायरमेंट होती ती माझी फुलफिल झाल्यामुळे मी ह्या ब्लोअरची निवड केलेली आहे. तर एवढी मला माहिती इथे सांगायची होती. धन्यवाद. राम राम.
धन्यवाद सर.
नमस्कार.